Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर तालुक्यात व्यापाऱ्यांच्या जमिनीवर ताबेमारी, आमदार संग्राम जगताप यांनी घेतली पोलीस अधीक्षकांची भेट. जिल्हा पोलीस प्रमुख यांची व्यापाऱ्यांसमवेत आमदार संग्राम जगताप यांनी भेट घेत कारवाईची केली मागणी. नगर शहरातील व्यापाऱ्यांच्या जमिनीवर नगर तालुक्यातील वाटेफळ येथील अनिल वालचंद गांधी, विजय वालचंद गांधी, बाबुर्डी येथे सुदर्शन डुंगरवाल आणि वाकुड येथे धनेश कोठारी यांच्या जमिनीवर विशिष्ट समाजाकडून ताबेमारी करीत राजरोसपणे पाल टाकण्याचे काम केले जाते. त्याच्या निषेधार्थ शहरातील सर्व व्यापारी संघटित होऊन आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे कारवाईची मागणी केली. यावेळी आमदार संग्राम जगताप, जयेश पोखरणा, पिंटू कटारिया, कमलेश भंडारी, दिनेश संकलेचा, रोहन बोरा, संदीप बोरा, गणेश बोरा, नितीन शिंगवी, रितेश सोनी मंडलेचा, सचिन छाजेड, मनीष लोढा, ईश्वर बोरा, दिनेश संकलेचा, भरत गुरुनाने, पराग मानधना आदीसह व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नगरच्या आजूबाजूमध्ये परिसर असणारा नगर तालुका, या तालुका हद्दीमध्ये काय आमच्या नगर शहरामधील व्यापारी बांधवांच्या जे काही शेतजमिनी आहेत तर त्या शेतजमिनीवरती एक विशिष्ट समाजाकडनं जाणीवपूर्वक त्यांना कुठेतरी पैशाची मागणी करणं आणि जागेवरती पाल ठोकण्याचं काम विशिष्ट समाजाने केलेलं आहे. आणि त्यामुळे आज पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्मान्य राकेश ओला साहेब यांच्याकडे आम्ही लेखी स्वरूपाची तक्रार दिली आणि याच्यावरती कुठेतरी या लोकांचा, अशा विशिष्ट समाजाचा एक बंदोबस्त झाला पाहिजे कायमस्वरूपीचा, अशा प्रकारची मागणी आज आमच्याकडे त्यांच्याकडे करण्यात आली आहे. आणि अशी त्याच्यावरती इथं थांबून चालणार नाही. अशा ज्या काही प्रवृत्ती असतील तर त्यांच्या विरोधामध्ये हा कुठंतरी एक महाराष्ट्र सरकारने हा कायदा करावा अशा प्रकारची एक मागणी येत्या काळामध्ये आम्ही केली जाणार आहे की ज्याच्यातनं अशा प्रकार ज्यावेळेला आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी काही अधिकारी वर्ग असेल, महसूलमधला असेल किंवा पोलीस प्रशासनामधला असेल किंवा काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे मंडळी असतात, ते भेटत असतात, त्यावेळेला अशी सर्रास ही जी बाब आहे तशी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील ऐकायला मिळतात. त्यामुळे याच्या बाबतीमधला कायदा कुठेतरी निर्माण झाला पाहिजे आणि लोकांना जे सर्वसामान्य वर्ग असतो जिथं कुठापर्यंत पोहोचू शकत नाही तर त्यांना कुठेतरी याच्यातनं न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची आग्रही भूमिका पुढच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत आणि शासन दरबार याचा पाठपुरावा निश्चित रूपाने आम्ही करणार आहोत.
व्यापारी वर्ग यांच्या नगर जिल्ह्यातील आणि किंवा नगर तालुक्यातील भागामध्ये काही शेतजमिनी वगैरे असतात, ते आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून किंवा वडिलोपार्जित त्या जमिनी त्या सांभाळत असतात. पण आज अचानक काही विशिष्ट समाजातील लोक त्या ठिकाणी जातात, पाल ठोकतात आणि ताबा घेण्याचा प्रयत्न करतात. हा प्रकार मागील बऱ्याच वर्षापासून आणि मागील 4-6 महिन्यापासून नगर जिल्ह्यामध्ये तर मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. आज नगरमधील सर्व व्यापारी माननीय आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय SP ओला साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि या ठिकाणी माननीय आमदार साहेब संग्रामभाई आणि त्याचप्रमाणे SP साहेब यांनीसुद्धा आश्वासन दिलं आहे की निश्चितच येणाऱ्या काळामध्ये असे प्रकार या ठिकाणी घडणार नाहीत, त्यासाठी ते दक्षता घेतीलच. आणि माननीय आमदार साहेबांनीसुद्धा एक विधानसभेमध्ये हा प्रश्नाच्या विषयामध्ये तो प्रश्न उपस्थित करून याच्यावर कायमचा बंदोबस्त करण्यासाठी ते आग्रही भूमिका मांडतील असं एक आमच्या सर्व व्यापारी वर्गांचा विश्वास आहे. तर मी या ठिकाणी या भैयांना व माननीय SPंना धन्यवाद देतो की त्यांनी तात्काळ या ठिकाणी कारवाई केली व यांना ताबेमारीतनं या व्यापाऱ्यांना मुक्त करावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Nagar News 24ला subscribe करा.